नमस्कार महाराष्ट्र माझा, मी आहे तुमचा पटेल भाऊ. आपला मायराणी अहिराणी चॅनलचा बुलेटिनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रो, आज बुलेटिनची महत्त्वाची बातमी आहे. एका शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये उभारली आहे एका लिंबूची बाग. मित्रो, आपण आता प्रत्यक्षपणे या लिंबूची बाग पाहत आहोत आणि या ठिकाणी हे झाडं आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रो, आपण पूर्णतः पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की खूप दूरदूरपर्यंत ही झाडं लावलेली आपल्याला दिसून येतात. म्हणजेच एकंदरीत 4 ते 5 एकरमध्ये हे निंबूची शेती करण्यात आलेली आहे. मित्रो, शेतकरी हा आपल्या मेहनतीनं आपल्या शेताला सजवत असतो आणि त्याच्यातून येणाऱ्या उत्पादनामध्ये आपलं पूर्ण घर चालवत असतो. मित्रो, या शेतकऱ्याची शेती करण्याची पद्धत पाहिली असता माणसाला खूपच आनंद होतो. मित्रो, जरी ते लिंबूची शेती करत असले तरी मध्यंतरी जे अंतर सोडण्यात आले आहे त्यामध्ये ते अतिशय चांगल्या पद्धतीने शेती करताना दिसत. आपण प्रत्यक्षपणे आता पाहू शकतो की त्यांनी हरभरे लावलेले आहेत आणि हरभरे किती चांगल्या प्रतीचे आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला जगलेले दिसतात. आणि या ठिकाणी त्यांनी पेरणी जी केलेली आहे ती अतिशय सुबक आणि चांगली आहे. मित्रो, याच्यातून त्याला उत्पन्न मिळू शकेल. मित्रो, आता प्रत्यक्षपणे आपण निंबूचा झाडापर्यंत पोहोचलो आहोत आणि या ठिकाणी आपण पूर्णतः त्याची शेतीचे क्षेत्र पूर्ण डोळ्यानिशी पाहत आहोत की त्याने केलेल्या उपाययोजना किती छान आणि किती चांगल्या प्रतीच्या आहेत ते आपण पाहत होतो. मित्रो, मी पटेल भाऊ तुमची विदा घेतो आणि आपला मायराणी अहिराणी चॅनलचं बुलेटिन येथेच संपवतो.